जरा या दोन निरागस जीवांकडे पहा. लहानपणीपासून एकाच परिसरात राहणाऱ्या या दोघांचं प्रेम होतं. आयुष्याचे अनेक स्वप्न रंगवत त्यांनी हातात हात धरला होता. म्हणतात ना, प्रेमाला जात धर्म नसतो, पण या जीवांच्या मध्ये नेमकं हेच आलं. विशेष म्हणजे या दोघं नवरा बायकोनं दोघांच्याही धर्माप्रमाणे लग्नगाठ बांधली होती. मात्र मुलीच्या घरच्यांना ते मान्य नव्हतं आणि अवघ्या एका महिन्यात संसार तुटला. अवघ्या 25 वर्षाच्या या मुलाचा भर चौकात मुलीच्या वडील आणि भावानी खून केला. हळदीचा रंग उतरायच्या आत मुलगा रक्तबंबाळ झाला. अवघ्या तरुण वयात मृत्यूशी झुंज दिल्यानंतर अखेर त्याला आपला प्राण गमवावा लागला. बाप आणि भावानं लेकीचा संसार उघड्यावर आणला. लग्नानंतर तुझा सैराट करू अशा धमक्या बाप लेकीला देत होता. ऑनर किलिंगची ही घटना आहे छत्रपती संभाजीनगरची. आंतरधर्मीय प्रेमविवाह केल्याच्या रागातून अमित मुरलीधर साळुंके वय 25 या तरुणाची त्याचा सासरा आणि मेवण्यानं निर्घृण हत्या केली. इंदिरानगरमध्ये 14 जुलै रोजी त्याच्यावर त्यांनी धारदार शस्त्रानं वार केले होते. मित्रांसोबत पबजी खेळत असताना भर चौकात त्याच्यावर सपासप वार करण्यात आले. त्यानंतर अद्यापही सासरा गीताराम कीर्तिशाही व चुलत भाऊ आप्पासाहेब कीर्तिशाही हे पसार आहेत. अमितच्या मृत्यूनंतर दोघांचे कुटुंब घराला कुलूप लावून पसार झाले आहेत.
माझा साखरपुडा झाला होता. माझं त्या मुलासोबत मला लग्न करायचं नव्हतं. माझ्या वडिलांनी 4 लाख घेतले होते त्या मुलाच्या घरच्यांकडून. मग माझा विरोध होता त्याला, त्यांनी माझं काही ऐकलं नाही. मग मी यांना सांगितलं माझ्या नवऱ्याला की मला असा असा प्रॉब्लेम आहे. ते काय म्हणे, तुला जर का नसन करायचं तर ये म्हणे माझ्याकडे निघून. मी त्यांच्यासोबत इकडे निघून आले. मग आम्ही दोघंजण पुण्याला गेलो. त्या दिवशी आम्ही लग्न पण केलं. मग त्याच्यानंतर आम्हाला फोन यायला लागले याचे त्याचे की सगळे म्हणजे आप्पास म्हणतोय की आम्ही तुम्हाला मारून टाकन, आम्हाला जिथं भेटले आम्ही सैराट जसं झालं तसं तुमचं पण करून टाकन, आम्ही तुम्हाला मारून टाकू. त्याच्यानंतर एक महिना झाला. मग आम्ही स्वतः पोलीस स्टेशनमध्ये हजर झालो. तिथं हजर झाल्याच्या नंतर माझ्या वडिलांना फोन केला की या म्हणून तुमची मुलगी आलेली. त्या टायमाला ते आले नाही तिथं. ते आम्हाला असे म्हणले की नाही का, जर का ते इंदिरानगरमध्ये फिरले तर आम्ही त्यांना काही बघून घ्या म्हणे, आम्ही जे करायचं ते करून घेऊ म्हणे. आणि त्यानंतर मी जाधव सरांना बोलले की सर आमची तक्रार लिहून घ्या म्हणून, आमच्या जीवाला धोका आहे. त्यानंतर जाधव सर मला बोलले की नाही का आम्ही तुमच्या मागं बंदूक घेऊन हिंडणार आहे का. ते झालं. मग आम्ही इकडं आलो, आमची हळद बिळद झाली, आमचं लग्न झालं. लग्नाला एक महिनाच झाला शनिवारी 13 तारखेला. आणि 14 तारखेला ते पबजी खेळत होते, तर मुलांनी पबजीमधून त्यांना बोलिलं खेळायला की ये झाडाखाली. आणि त्या टायमाला त्यांनी लाईट पण गायब केली. हे झाडाखाली गेले, गाडीवर बसेल होते आणि आप्पासाहेब कीर्तिशाही हा मागून येऊन त्यांच्या पोटात त्यांनी चाकू घातला. ते सगळे मुलं तिथं असताना पण एक त्यांच्या मदतीला आला नाही तिथे.
तितकं झालं. मग नंतर माझ्या दिराला सांगितलं मुलांनी पबजीवरून की अमित भाऊला मारते म्हणून. ते पळत गेले. मी त्यांच्यापाशी बसेल होते. तर मग मी म्हणलं, माझे सासऱ्याला जाऊन सांगितलं की पप्पा सुमित भाऊले पळाले, ते असे कधीच जात नाही. तर मग मी त्यांना त्यांच्या मागं पाठवलं. आणि मग तर नंतर आरडाओरडा उठला की अमित खाली पडला, अमित खाली पडला. जाऊन मला चौकाच्या पुढं कोणी जाऊ देत नव्हतं, कारण की म्हणे तुझ्या जीवाला धोका आहे. मग नंतर सांगितलं की त्यांना आप्पासाहेबनं कीर्तिशाहीनं की चाकू मारला. ऑटोमधून जाताना तर ते स्टेटमेंट देत होते की मला आप्पासाहेबनं चाकू हाणला, आप्पासाहेबनं चाकू हाणला. त्यानंतर पोलीसवाले त्यांचं स्टेटमेंट घ्यायला आले, पुरं त्यांचं स्टेटमेंट घेतलं, त्यांचे कपडे जप्त करून घेतले आणि त्यांनी पुरं सांगितलं का मला आप्पासाहेब कीर्तिशाही आणि गीताराम कीर्तिशाहीनी मला मारलं म्हणून. त्याला 12 दिवस झाल्याच्या नंतर पण त्याच्यावर काय ॲक्शन आला नाही आत्तापर्यंत. असं का बरं? आणि त्यांना आहे ना बेल पण भेटली. बेल कसं काय भेटू शकते त्यांना? माझ्या नवऱ्याने काही गुन्हा तर नव्हता केला. आम्ही प्रेमविवाह करू, आम्ही कोणाला नुकसान केलं नाही, काही नाही. आणि रोड तर सरकारी, ते कुठं जाऊन उभा राहू शकत होते? कोणाची मनाईच नव्हती ना त्याला. ते थोडी त्यांच्या दारात जाऊन उभा होते का मी तुमच्या दारात जाऊन उभा आहे वगैरे. त्यांच्या घरामध्ये मिटिंगी बसत होत्या की असं असं करायचं म्हणून. माझ्या भावाने तिथल्या लाईटी बंद केल्या आणि जे मुलं मदत जात होते त्यांच्या अंगावर चाकू उगरत होते ते. त्यानंतर सर आले, ते एक पोलीसवाले आले, यांचं पुरं स्टेटमेंट लिहून घेतलं. आणि त्याच्यानंतर एक पोलीसवाला आला आणि बघायला की त्यांची तब्येत कशी आहे, काय आहे. आणि आज त्यांची तब्येत इतकी सिरियस होती तर त्या झाडाखाली पोलीसची गाडी पहिलेच येऊन उभं होती. त्या जो आरोपी का त्यांना सुरक्षा द्यायसाठी, कशासाठी? इथून कोणी जेव्हा त्यांना मारलं तेव्हा त्यांना कोणी मारायला गेलं नाही, मग आज कशाला मारायला गेले असते? त्याच्यासाठी मला माझ्या नवऱ्याला नाही लागतोय मला.
आणि आता तुमच्या घरचे तुमच्या संपर्कात आहेत का किंवा तुम्ही वापस स्वीकारायला तयार आहेत का नातं?
नाही, काहीच नाही.
अमितनं महिनाभरापूर्वी लहानपणीची मैत्रीण विद्यासोबत पळून जाऊन लग्न केलं होतं. विद्या आणि अमित यांनी आंतरजातीय विवाह केला होता. विद्या बौद्ध समाजाची होती तर अमित गोंधळी समाजाचा होता. अमितच्या घरच्यांनी दोघांचे लग्न मान्य केले. मात्र विद्याच्या वडिलांनी आणि भावानं हे लग्न प्रतिष्ठेचं केलं आणि अमितची हत्या केली. अमितची आई म्हणते, माझ्या मुलानं फक्त प्रेमच केलं, प्रेम करण्याचा अधिकार त्याला नव्हता का?
मी इंदिरानगरमध्ये राहते. माझा मुलगा अमित मुरलीधर साळुंके, त्याला प्रेमविवाह करून एक महिना झाला होता. आम्हाला पण माहीत नव्हतं की त्यांचं असं काही प्रेम प्रकरण आहे, त्याची काही कल्पना घरी दिली नव्हती. ते परस्पर दोघं जण गेलेत आणि त्यांनी तिकडे लग्न केलं. त्याच्यानंतर आम्ही आपले लेकरं बाहेर कवर लोक फिरणार असे म्हणून आम्ही त्यांना म्हणलं, आता तुम्ही इथं आलेच आहे तर तुमचं आता आम्ही लग्न करून देऊ. आम्ही रीतसर पत्नी त्यांचं लग्न करून दिलं. त्यांचं लग्न करून दिलं, त्यांना घरात घेतलं, ते सुखासमाधानानं राहू लागले. आणि आता यांना काय प्रॉब्लेम होता? यांना जर प्रॉब्लेम होता तर यांनी पहिलंच त्यांच्या मुलीचं लग्न व्हावू नाही द्यायला पाहिजे ना.
मग ह्या अशा गुन्हेगार लोकांना, जर गुन्हेगार लोक रोडाने फिरते त्यांना बेल भेटते आणि जे गरीब आहे त्यांनी कुठं जायचं? त्यांना न्याय भेटलाच पाहिजे ना. आज माझा मुलगा पोटचा गोळा मी गमावलेला आहे. कशामुळं? नुसतं प्रेमविवाहामुळं. आज जगामध्ये हा नियम चालू असताना सुद्धा माझ्या एका एका बाईला, असं काम करणाऱ्या बाईला जर अशी आपत्ती येते तर कोणी मध्ये धावून येत नाही. तर या न्याय मी कोणाला मागू? माझी फिर्याद आहे की आरोपीला सजा झालीच पाहिजे. माझ्या लेकराला जसं तडपू तडपू मारलं तसं याला माझ्या समोर अटक झाली पाहिजे आणि आम्हाला हे गुन्हेगार दाखवले पाहिजे आणि त्याला त्वरित त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे.
किती वय होतं तुमच्या मुलाचं? काय ते व्यवसाय करत होता?
माझ्या मुलाचं वय आहे 25 वर्षे.
काय करायचं ते?
माझा मुलगा शिक्षण त्याचं आता नेमकंच बंद झालंय आणि आता याचं कलरचे कामं करीत होता तो अंगावर घेऊन.
विद्या आणि अमित दोघंही इंदिरानगरमध्ये लहानाचे मोठे झाले. बालपणीचे हे मित्र एकमेकांच्या प्रेमात पडले आणि दोघांनी पळून जाऊन पुण्यात विधिवत लग्न केलं. अमितच्या घरच्यांचा पाठिंबा मिळाल्यानं ते परत आले. 13 जूनला त्यांनी लग्न केलं आणि लग्नाला एक महिना झाला असतानाच 14 जुलै रोजी अमितवर भर चौकात हल्ला झाला. अमित आणि विद्यानं कोर्ट मॅरेज केलं होतं. तरीही विद्याच्या कुटुंबाची नाराजी घालवण्यासाठी त्यांनी पुन्हा बौद्ध पद्धतीनं बौद्ध लेणीवर लग्न लावलं. पण त्यानंतरही त्याची हत्या केल्यानं आता खळबळ उडाली आहे. विद्या सध्या सायन्स प्रथम वर्षाला आहे. अमितला तिला खूप शिकवायचं होतं. मात्र वस्तीतल्या चौकात बोधिवृक्षाखाली उभ्या असलेल्या अमितवर लाईट घालून हल्ला झाला. विद्याचे वडील आणि भावांनी अमितवर हल्ला केला.
तर 14 तारखेच्या रात्री मी PUBG खेळत होतो माझ्या घरनं. माझा भाऊ पण खेळत होता. आमच्या घरापासून 100 मीटर दूर समजा तो PUBG खेळत होता तिकडनं. तिकडं आमचे सगळे मित्रमंडळी तिकडनं खेळत असतात. मी एकटा घरात असतो तर घरातनं खेळत असतो. ऑनलाईन आमचं बोलणं चालणं चालूच असतं. तर त्या दरम्यान काय झालं, 14 तारखेच्या रात्री एक हादसा घडलाय. माझा भाऊ तिकडे PUBG खेळत असताना त्याला मागून आप्पासाहेब नावाच्या एका माणसाने चाकूने हल्ला केला. हल्ला करून त्याला जखमी केला आणि खाली पाडलं आणि त्याच्यावर वार करत गेला. वार करत गेला, त्याच्यावर खूप सारे वार झालेत. मधात कोणी आलं नाही, तो तसाच घायाळ पडलेला राहिला. नंतर कळालं की बाबा यांनी मागची खुन्नस काढलेली आहे की त्यांचं प्रेमविवाह झालं होतं, यांच्या मिटिंगा वगैरे बसत होते, यांनी प्री डिसाईड करून ते सगळं केलं. त्याच वेळेला लाईट पण जायचा योगायोग काय, सगळं त्यांचं प्लॅन होतं. हे तर आम्हाला पक्क माहिती आहे. यांना कधी ना कधी हे करायचंच होतं. माझा भाऊ यांच्या धाकाने यांचं मन राखण्यासाठी बाबा यांना राग नको यावा याच्यासाठी महिनाभर दीड महिनाभर घराच्या बाहेर राहिला की बाबा यांचा विचार करू, थोड्या वेळाने शांत झालं की यांच्यासोबत गोड होऊ, या विचाराने तो तिकडं जायचा बाबा त्या झाडाकडं 100 मीटर दूर येतो. तिथून 100 मीटर अंतरावर मुलीच्या घर, वडिलांचं घर आहे. तर तिथं जस्ट जायचा त्या मुलांसोबत असंच बोलायचं नेहमीसारखं जसं तिकडे जातो की बाबा आता तरी ते गोड बोलतील, आज न उद्या मला थोडंफार मारतील पण इथून पुढं तरी आमचं सगळं नीट होऊन जाईल, हा विचार साधारण त्याचा असायचा.
पण त्यांनी हा दिवस दाखवलाय. आता त्याला त्वरित आम्ही उचललं तिथनं, जसं त्याला चाकूचा वार झाला होता, त्याला पकडायला कोणी आलं नाही. पकडायला यायचा प्रयत्न केला मुलांनी तर त्यांनी त्याच्यावर पण चाकू उगारला.
हे सगळं कशामुळे, सुरुवात कशी झाली होती याची?
सुरुवात सर हे प्रेम प्रकरणच समजा. आता त्यांनी पहिल्यांदा लग्न केलं होतं पळून जाऊन. आता हे आम्हाला देखील माहीत नव्हतं की यांचं प्रेम प्रकरण आहे म्हणून. ठीक आहे. तर एक दिवस सकाळी हे मला असं ऐकण्यात आलं की बाबा हे दोघं फरार आहेत.
नाही, पण प्रेमविवाहाला कारण काय, त्यांना राग येण्याचं कारण काय, जातीवाद किंवा काय, किंवा
आंतरजातीय विवाह.
आंतरजाती विवाह म्हणता येईल, कारण की आम्ही समजा बौद्ध आपलं गोंधळी समाजाचे आणि ते बौद्ध. आता आम्हाला तर याच्यावर पक्का संशय आहे की त्यांनी जातीवादी आपलं आंतरजातीय भूमिका असं त्यांनी मनात ठेवली असेल बाबा.
काही दुसरं काही कारण?
दुसरं कारण म्हणजे तर बाबा मला तर हेच दिसतं सर.
अमितच्या कुटुंबियांनी मारेकरी मोकाट असल्यानं जवाहरनगर पोलिसांवर संताप व्यक्त केलाय. पोलिसांनी आरोपींच्या अटकेचे आश्वासन दिल्यानंतर शुक्रवारी त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. पोलिसांनी आरोपींचे घर तपासण्याचा प्रयत्न केला. दोन्ही आरोपींची घरं कुलूपबंद आहेत, तर आरोपी फरार आहे. Amey Pathak, Lokmat.com, Chhatrapati Sambhajinagar.